दहा वेळा फेल झाला पण अकराव्या प्रयत्नात पठ्ठ्यानं बाजी मारली हार न मानता पोरानं अकराव्या वेळी दहावीची परीक्षा पास झाला बापानं तर आनंदात गावभर साखर वाटली गावकऱ्यांनी पठ्ठ्याची वाजत गाजत मिरवणूक काढली आणि जल्लोष केला फरटोपी गळ्यात मोठा हार घातलेला हा आहे कृष्णा मुंडे कृष्णा बीड जिल्ह्यातील परळीचा मागील पाच वर्षांपासून तो चिकाटीनं परीक्षा देत होता मात्र दहाही वेळा त्याला अपयश आलं कृष्णा आणि त्याच्या वडिलांनी चिकाटी सोडली नाही आणि अकराव्या प्रयत्नात तो चांगल्या मार्कांनी पास झाला कृष्णाच्या वडिलांना तर कमालीचा आनंद झाला बापानं गावभर साखर वाटली कृष्णाला मिळालेलं यश पाहून गावकरी देखील कमालीचे खुश झाले गावकऱ्यांनी कृष्णाचा सत्कार केला त्याची वाजत गाजत मिरवणूक काढली हे सार पाहून कृष्णाचे वडील गही वरले मुलाच्या यशावर वडिलांनी काय प्रतिक्रिया दिलीये पाहूया फी भरली अकरा वर्षे अकरा वर्षात पास झाला विषय गेलेले होते त्याच्या हिमतीने पा ते विषय काढले शेवटला म्हणला पप्पा मला फाशी घ्यायची ये पर्याय आता ह्याच्यामुळे काही नाही माझे विषय निघत नाहीत वाघा म्हणला आपल्याशी भारतीबा पाठी मागे आणि शेवटला गाववाली पाठी मागत माझे भाऊ पाठी मागायत बंधू पाठी माग मी नको म्हणलो होतं माझा चुलता वारलाय चुलता वारलाय म्हणलं हे नगर माझे चुलत भाऊ सरपंच म्हणले आम्हाला हे सत्कार करायचा आहे आता काल तो पास झालेला आहे हा त्याला आता काही तुमचं काय करायचं मला शिक्षण शिकवायचंय पुढचं त्याच्या बुद्धीने काय होईल ते होईल मी शिकविणार आहे त्याला काय बनवायचं आता त्याला नोकरी लागली त्याच्या काय दिमागानं तर मी पुढचा खिटीला आणि मी मी आतापर्यंत मी नोकऱ्या करीत आलो गुकाडीत आलो लोकांचे धंदे करीत आलो लोकांची खडी भरली पोट भरले मी आता बी लो, लो, धंदा तेच करतोय मला आज सुट्टी मंगळवारची तुमचं किती झालं शिक्षण माझं काहीच नाही शिक्षण एक दिवसानंतर पास झालं हे अकराव्या वर्षी पास झालाय अकरावी वर्ष पाच वर्षाच्या नंतर मी फी भरीतच राहिलो मी कोण्या गोष्टीला कमी राहिलो नाही माझ्या पोटाला मी माझ्या मालकीनी भाकर खाल्ली नाही शिळी भाकर खाल्ली कुटके खाऊन आम्ही त्याच शिक्षण पार पाड एका मुलीचं लग्न केलं कर्ज फिरीतच राहिला माझा मुलगा पास झाला नातू झाला मुलीला माझा आनंद झाला मला गाववाले पाठी मागित मी आणि मी शिक्षण माझं त्याच्या माझ्या एका डोळ्याचा असतं मी होते त्याचा सत्कार करायला येतो त्याचं काढण्यात येतं हो ना मला मला चांगला आनंद वाटतोय आनंद वाटते त्याचा सत्कार सत्कार काय असा माझा आनंद झाला मुलगा नापास झाला म्हणून त्याला रट्टे न देता त्याला प्रयत्न करण्यासाठी या वडिलांनी पाठबळ दिलं दहा वेळा नापास झाला पण त्याच्या वडिलांनी खचू दिलं नाही कृष्णाच्या विजयात कृष्णाच्या वडिलांचाही तेवढाच मोठा वाटा आहे गोविंद शेळके सह सोनी मगर एबीपी माझा